निघणार आहे 5 तारखेला हिंदीच्या विषयी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांना, त्याच्यावर आपण
आपली भूमिका शिवसेनेची काय असणार आहे?
शिवसेनेचे मुख्य नेते, आमचे नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी अतिशय स्पष्टपणे याच्यापूर्वीसुद्धा मीडियासमोर शिवसेनेची भूमिका ठेवलेली आहे. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय आमचे सहकारी दादाजी भुसे हे सुद्धा वारंवार मीडियाशी बोलत आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे, कुठेही मराठी भाषेबद्दल किंवा मराठीबद्दल आम्ही तडजोड करणार नाही, कारण वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीमध्ये आम्ही सर्वजण तयार झालेले आहोत, शिवसैनिक आहोत. गेले अनेक वर्ष आमचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब किंवा सन्माननीय दादा भुसे साहेब किंवा मी गेली 35-30 वर्ष आम्ही शिवसेनेचं काम करत आलो आहे. आणि वंदनीय बाळासाहेब नेहमी म्हणायचे की राष्ट्रहित आणि धर्मरक्षणासाठी कटिबद्ध आम्ही आहोत. मराठी भाषेसाठी ते त्यांची भूमिका नेहमी मांडायचे, सामाजिक काम करण्याची भूमिका ते नेहमी मांडायचे. त्याचसोबत सातत्यानं त्यांनी अन्यायाच्या विरोधात लढण्याची सुद्धा भूमिका आमच्या सर्व शिवसैनिकाला दिली आणि त्यामुळे मराठी हा आमचा श्वास आहे, प्राण आहे आणि मराठीबद्दल कुठेही तडजोड या राज्यामध्ये होणार नाही, ही भूमिका सातत्यानं शिवसेनेने मांडलेली आहे. आणि मला असं वाटतं की आता दुसरे मुद्देच नाही, त्यामुळे अनेक मुद्दे घेऊन विरोधक किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं मतमतांतर होत आहेत आणि त्यामध्ये अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ही राज्य सरकारची भूमिका सर्व विधिमंडळात मांडतील आणि जनतेसमोर मांडतील.
अंजली दमानिया यांनी असा आरोप केलेला आहे की मागच्या अधिवेशनावेळेस हलाल झटका, औरंगजेबाची कबर हे विषय काढून त्याच्यावर अधिवेशनामध्ये गुंडाळलं आणि आता मराठी विषयावर अधिवेशन गुंडाळण्याची तयारी सुरू आहे. कुठंतरी मूलभूत प्रश्न जे आहेत, राज्यावर वाढणारा कर्जाचा डोंगर, विकासासाठी कमी पडणारा निधी, ओबीसी दलितांचा वळवला जाणारा निधी, हे प्रश्न बाजूला ठेवून फक्त मराठी आणि हिंदी या विषयावर अधिवेशन सरकारला
अजिबात असं नाही आहे. सभागृहामध्ये जेव्हा आपण पाहिलं असेल, आपले काही मीडियाचे प्रतिनिधी त्या सभागृहात उपस्थित राहतात आणि त्यांना सर्वांना माहीत आहे की तासन तास वेगवेगळ्या विषयावर त्या सभागृहामध्ये चर्चा होते आणि हे विषय जेव्हा वेळेवर येतात त्यालासुद्धा सरकार म्हणून त्या ठिकाणी उत्तर दिले जाते. परंतु एखादा विषय जर सभागृहात आला तर त्याचं त्या ठिकाणी साधक बाधक चर्चा होणं ही सुद्धा अपेक्षित आहे. परंतु यासोबत महाराष्ट्र हा विकासाच्या दृष्टीनं कसा समोर जाईल, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पायाभूत सुविधा कशा निर्माण होतील या दृष्टीची सुद्धा चर्चा त्या सभागृहात होते.
मुंबईवर चर्चा होते, विदर्भावर चर्चा होते, त्याच्यानंतर मराठवाड्याबद्दल चर्चा होते, पश्चिम महाराष्ट्राबद्दल चर्चा होते, लक्षवेधी असेल किंवा प्रश्नोत्तर असेल किंवा वेगवेगळे शासकीय ठराव असतील, बिलं असतील, नवीन अमेंडमेंट असतील, या सर्वांबद्दल सभागृहामध्ये चर्चा होते. आपण जर मागच्या अधिवेशनाचं कामकाज त्या ठिकाणी त्याची जर माहिती घेतली तर त्या सर्व माहितीच्या आपल्याला माहिती मिळेल की त्याच्यामध्ये कशा पद्धतीची चर्चा झालेली आहे. आणि म्हणून काही असे विषय असतात, जसं आता मराठीचा विषय घेऊन विरोधक या ठिकाणी ज्या पद्धतीची भूमिका घेत आहे त्याची चर्चा सभागृहात होणारच आहे आणि त्याला उत्तर सरकार म्हणून आमचे राज्याचे मुख्यमंत्री किंवा संबंधित मंत्री त्याला उत्तर सुद्धा देणार आहे.
पण अनिवार्य हा शब्द काढलेला आहे अध्यादेशातून, तरी सुद्धा मराठीचा विषय घेऊन हा मुद्दा तापवला जातोय. विरोधकांकडे काही राज्यातले मूलभूत प्रश्न संपलेले
आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे कुठं तर खुर्चीसाठी किंवा सत्तेसाठी हा स्टंट करतात.
आज आपण जर पाहिलं तर जनतेचा आशीर्वाद हा महायुतीला आहे. राज्याचं नेतृत्व तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी जेव्हा ते मुख्यमंत्री होते तर या राज्यामध्ये सर्वसामान्याच्या हिताचे निर्णय जवळपास 500 निर्णय, 500च्या वर निर्णय झाले असतील, एवढे निर्णय घेतले. या समाजातला वेगवेगळा घटक, मग तो शेतकरी असेल, शेतमजूर असेल, वयोवृद्ध असेल, विद्यार्थी असेल, बेरोजगार असेल, आमच्या लाडल्या बहिणी असतील, या सर्वांच्यासाठी या सरकारने अतिशय दिलासादायक निर्णय घेतलेले आहे. आणि त्यामुळे परत निवडणुकामध्ये कितीही वातावरण वेगळं केलं तरी जनतेने महाराष्ट्रामध्ये महायुतीला भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. आणि त्यामुळे आता राज्यामध्ये आज जरी पाहिलं तर अतिशय वारीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी मी आलो आहे. आज वारीमध्ये जी महाराष्ट्रातली जनता आपण पाहतो की जवळपास 15 लाखापेक्षा जास्त जनता इथे उपस्थित राहते. दिंडी वेगवेगळ्या निघालेल्या आहेत. आमच्याही भागातून हजारो भाविक भक्त पांडुरंगाच्या दर्शनासाठी वारीसाठी या ठिकाणी येत आहे. एक अतिशय चांगलं आनंदमय वातावरण आज राज्यामध्ये आहे आणि सरकारने सुद्धा या वारकऱ्यांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीच्या सुविधा आणि वेगवेगळे निर्णय घेऊन त्यांना सुद्धा या ठिकाणी अतिशय दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीनं महाराष्ट्र पुढं गेला पाहिजे हीच भूमिका त्यांची आहे, आमची आहे. साधक बाधक चर्चा झाली पाहिजे. महाराष्ट्र हे जे राज्य आहे हे प्रगतिशील राज्य आहे. या महाराष्ट्रामध्ये खरं तर एक परंपरा खऱ्या अर्थानं सत्ताधारी विरोधक हे कशा पद्धतीनं सभागृहामध्ये आतापर्यंत एक पॉझिटिव्ह हेल्दी चर्चा त्या ठिकाणी करून या महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. यशवंतरावजी चव्हाण साहेब असतील, वसंतराव दादा असतील, वसंतराव नाईक साहेब असतील किंवा असे अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ नेते आहेत की सभागृहामध्ये खरं तर अतिशय पॉझिटिव्ह आणि चांगली चर्चा आतापर्यंत झालेली आहे आणि अशीच चर्चा होणं अपेक्षित आहे.
साहेब, तुम्ही आता मराठीच्या पाठीमागे सरकार आहे असं म्हटलं, म्हणजे मुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील.
खरं तर त्या असं म्हणणार नाही, कारण कसं आहे की त्यांची जी भूमिका आहे, माझं या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि आमचे नेते मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांनी अतिशय स्पष्टपणे भूमिका मांडलेली आहे की मराठीशी कुठेही तडजोड या ठिकाणी आम्ही करणार नाही आणि मराठीच्या संदर्भात आता वेगवेगळे निर्णय या ठिकाणी झालेले आहेत, पूर्वीसुद्धा निर्णय सरकारने घेतलेले आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे हे मुख्यमंत्र्यांनी खरं तर 2-3 वेळा सांगितलं आहे की मी बसून त्यांच्याशी संवाद साधायला तयार आहे. अशा पद्धतीचा संवाद होणं अपेक्षित आहे आणि या संवादातून एक चांगला मार्ग महाराष्ट्राच्या हिताचा या ठिकाणी निघाला पाहिजे, ही माझी एक कार्यकर्ता म्हणून भूमिका आहे.
मोर्चा
काय म्हणतो याच्याकडे न जाता महाराष्ट्रातली जनता काय म्हणते, महाराष्ट्रातल्या जनतेला काय हवं आहे, महाराष्ट्रातल्या जनतेला मला तरी असं वाटतं की आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं पायाभूत सुविधेमध्ये महाराष्ट्र समोर चाललेला आहे, शेतकऱ्यांच्या हितासाठी ज्या पद्धतीनं आम्ही निर्णय घेतलेले आहे, लाडल्या बहिणीसाठी ज्या पद्धतीने निर्णय घेतलेले आहे, या राज्यातल्या अनेक समाजातल्या वेगवेगळ्या घटकासाठी ज्या पद्धतीनं निर्णय घेतलेले आहे, त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेला काय वाटते हा महत्त्वाचा विषय आहे. आणि त्याच्यामुळे निवडणुका आता विधानमंडळाच्या निवडणुका, लोकसभेच्या निवडणुकीला तर वेळ आहे, पण स्थानिक स्वराज्य निवडणुका आता मधल्या काही महिन्यांनंतर होणार आहे, तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल की महाराष्ट्रातल्या जनतेला काय वाटते. आणि मला तरी असं वाटतं की महाराष्ट्रातली जनता आज महायुतीच्या सरकारमुळे खुश आहे.
राज ठाकरे आणि उद्धव
आपण म्हणताय की
मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनाची काय भूमिका आहे महाराष्ट्र सरकारने अतिशय स्पष्टपणे मांडलेली आहे. त्यांचं काय मत आहे हे मोर्चापेक्षा मला असं वाटतं की एकदा महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना आव्हान केलेलंच आहे की मी चर्चा करायला तयार आहे आणि नक्कीच याच्यातून चांगला मार्ग निघेल.
हा प्रस्ताव.
हीच भूमिका नाही तर अशा अनेक भूमिका आहे की ज्या केंद्र आणि राज्य सरकारच्या वेळेस आपल्या सोयीचं असेल तर त्याच्यावर बोलायचं, सोयीचं नसेल तर गप्प राहायचं, अशा पद्धतीची भूमिका आहे. आम्ही नेहमीच असं म्हणतो की आमच्या विदर्भामध्ये मन आहे, स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं. तर अशा पद्धतीची भूमिका आहे की आज आम्ही चांगलं काम करतो आहे, सरकार चांगलं काम करत आहे, निर्णय घेत आहे. आज महाराष्ट्र हा इन्फ्रास्ट्रक्चर पायाभूत सुविधेनं समोर चाललेला आहे, अतिशय चांगले धोरणात्मक निर्णय होत आहे. या निर्णयामुळे सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये आनंद आणि समृद्धी निर्माण होत आहे. हे न पाहता वेगळ्याच मुद्द्यावर काहीतरी वातावरण या ठिकाणी निर्माण करायचं आणि बुद्धिभेद करायचा, परंतु महाराष्ट्रातली जनता अशा कोणत्याही भूमिकेला बळी पडणार नाही. महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत आहे की महाराष्ट्र प्रगतीपथावर कोण नेऊ शकतो आणि आज महायुतीच्या मागे भक्कमपणे महाराष्ट्रातली जनता उभी आहे. हे चित्र याच्या पूर्वी दिसलेलं आहे आणि समोर सुद्धा दिसणार आहे.
साहेब, आता तुम्ही सांगितलं की शेतकरी आणि जनतेसाठी महत्वाच्या योजना सरकार राबवतोय, पण तुमच्या महायुतीमधलाच एक नेता त्यासाठी शेतकऱ्यांना तुमच्या अंगावरचे कपडे बूट आमच्यामुळे मिळतात असं उपकाराची भाषा करतोय.
आता हे मराठी भाषेचे जे मंत्री आहेत, सन्माननीय राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांनी तर पुरावा दिलेला आहे, आपण पाहिलं असेल की काय भूमिका आहे. आणि या संदर्भात अधिवेशनाच्या काळामध्ये अजून बऱ्याच गोष्टी बाहेर येणार आहेत, ते आता आज मी बोलणं उचित ठरणार नाही. अधिवेशनाच्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री कोणाची काय भूमिका होती, कोणाची कशा पद्धतीचं दुपटीपणा आहे, ह्या अनेक गोष्टी आम्ही जेव्हा सभागृहात लोकांसमोर ठेवू तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी होईल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.